महाविकास आघाडीमध्ये ज्या जागांवरून सध्या वाद सुरू आहे त्यात पश्चिम महाराष्ट्रातील sangli मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कोल्हापूर, sangli आणि हातकणंगले या मतदारसंघात आपलाच उमेदवार असावा यासाठी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि congress या पक्षांमध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत. विद्यमान खासदार ज्याचा त्याचा त्या जागेवर दावा असं सूत्र ठरल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र तरी सांगलीवरून हा वाद का सुरू झालाय? काँग्रेसकडून हा दावा करण्यामागे कारण काय? आणि सांगलीची ही जागा कधीपासून काँग्रेसकडे आहे, ज्यावरून congress या जागेसाठी इतकी आग्रही आहे? या सगळ्याबाबतची माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. राज्यातली राजकीय समीकरणं बदलली आणि महाविकास आघाडीचा जन्म झाला. त्यानंतरही ऑपरेशन लोटस अंतर्गत शिवसेना आणि राष्ट्रवादी congress या पक्षात बंडखोरी झाली. त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी congress यांच्यासोबत congress या निवडणुकीला सामोरी जाते. त्यामुळं गेल्या निवडणुकीत जिंकलेल्या जागा आणि सध्याचा दावा यात थोडेफार बदल आणत तडजोडी कराव्या लागणं मविआसाठी गरजेचं बनलं. कोल्हापूर, sangli आणि हातकणंगले या मतदारसंघांपैकी विद्यमान खासदार असलेल्या कोल्हापूरची जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं काँग्रेसला दिली. या जागेवरून काँग्रेसनं शाहू महाराज छत्रपतींना निवडणूक रिंगणात उतरवलंय. त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी सांगलीची जागा आपल्याकडे घेतली. तिथून त्यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित केली आहे. तरीही काँग्रेसचे नेते सांगलीसाठी आग्रही आहेत. किंबहुना congress सांगलीची जागा सोडायला तयार नाहीये. पण sangli काँग्रेसकडे कधीपासून आली ते जाणून घेणं तितकंच रंजक आहे. sangli हा मतदारसंघ आधी मिरज या नावाने ओळखला जात होता. सलग 14 टर्म म्हणजे 52 वर्ष सांगलीमध्ये काँग्रेसचा खासदार निवडून संसदेत पोहोचला. 1962 साली तिसऱ्या लोकसभेत काँग्रेसचे विजयसिंहराव डफळे संसदेत निवडून गेले. त्यानंतर 1967मध्ये काँग्रेसचे SD Patil, 1971मध्ये काँग्रेसचे अण्णासाहेब गोटखिंडे, 1977 सालीही काँग्रेसचे अण्णासाहेब गोटखिंडे सलग दुसऱ्यांदा निवडून आले. 1980 साली काँग्रेसचे वसंतराव पाटील संसदेत निवडून गेले. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या शालिनीताई पाटील निवडून गेल्या. 1984 साली प्रकाशबापू पाटील निवडून गेले. त्यांनी पुढच्या आणखी 2 टर्म म्हणजे 1989 आणि 1991 अशी सलग 15 वर्ष आपली पकड कायम ठेवली. पुढे 1996 आणि 1998 या दोन्ही वेळा काँग्रेसचे मदन पाटील संसदेत निवडून गेले. पुन्हा 1999 मध्ये काँग्रेसचे प्रकाशबापू पाटील निवडून गेले. 2004 सालीही प्रकाशबापू पाटील यांनी विजयाची परंपरा कायम राखली. 2006 साली झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे प्रतीक पाटील संसदेत निवडून गेले. 2009 मध्येही त्यांनी sangli मतदारसंघातून विजय मिळवला. मात्र 2014 साली आलेल्या मोदी लाटेत काँग्रेसचा हा बालेकिल्ला भाजपनं आपल्या कवेत घेतला. संजय काका पाटील हे सलग 2 टर्म इथून खासदार आहेत. 2019 मध्ये मूळ काँग्रेसी विशाल पाटील हे स्वाभिमानी संघटनेच्या तिकिटावर भाजपच्या संजय काका पाटील यांच्या विरोधात उभे होते, पण तिथे विशाल पाटील यांचा पराभव झाला. यंदाच्या निवडणुकीत त्याच विशाल पाटील यांना काँग्रेसमधून निवडणूक रिंगणात उतरवण्याचा विचार होता. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्यानं सांगलीचा हा तिढा आता सुटता सुटेना असं चित्र निर्माण झालंय.
या सगळ्यांवरून आजी माजी congress नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. जागा वाटपाचा पेच हा अशोक चव्हाण यांनी निर्माण केल्याचा आरोप काँग्रेसच्या काही नेत्यांनी केलाय. याला अशोक चव्हाण यांनी प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेसच्या पारंपरिक जागा टिकवण्यात काँग्रेसचे नेते अपयशी ठरल्याचं अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. नाचता येईना अंगण वाकडं अशी टीका चव्हाण यांनी केली आहे.
माध्यमावर काही बातम्या सध्या सुरू आहेत आणि काँग्रेसचं जे तिकीट वाटपामध्ये झालेलं अपयश आहे आणि जे शेवटी रूपांतर पराभवामध्ये ज्याचा होणार आहे, त्या सगळ्याचं खापर अशोक चव्हाणांवर फोडण्याचा उद्योग सध्या सुरू आहे. अतिशय हास्यास्पद अशा प्रकारची बाब आहे. congress नेत्यांचा, काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचा आणि कार्यकर्त्याचा रोष, हा रोषाला समोर ज्यांना जायची हिंमत नाही आहे त्यांनी केलेला हा सगळा उपद्व्याप आहे. आणि शेवटी पक्षश्रेष्ठींना काय उत्तर द्यायचं हा त्यांच्यासमोर खरा यक्षप्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे नाचता येत नाही आणि अंगण वाकडं असाच प्रत्यय ह्या सगळ्या विधानं जी टीव्हीवर दाखवल्या जात आहेत त्यातून निश्चित येत आहे.
काँग्रेसमध्ये हे सगळं सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी आपल्या उमेदवारासाठी जोरदार प्रचार सुरू केलाय. खासदार संजय राऊत 3 दिवसांच्या sangli दौऱ्यावर आहेत. मात्र या दौऱ्याकडे congress नेत्यांनी पाठ फिरवल्याचं चित्र आहे. यावेळी बोलताना राऊत यांनी विशाल पाटील यांना संसदेत पाठवण्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं वक्तव्य केलंय. तर सांगलीबाबत काँग्रेससोबत अनेक पर्यायांवर चर्चा सुरू असून sangli फक्त शिवसेनाच लढवणार हे सांगायलाही राऊत विसरले नाहीत. आलात तर तुमच्यासह, नाही तर तुमच्याशिवाय असंही राऊत यांनी म्हटलंय.
बघा, आमची तयारी, आमच्या उमेदवाराची तयारी, शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांची तयारी जोरात आहे. एकदा मैदानामध्ये आम्ही उतरलो आहे तर मागे पुढे बघणार नाही. आलात तर तुमच्याबरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. हे आमचं गेल्या 55 वर्षाचं धोरण आहे शिवसेनेचं. हा बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे, कोणासाठी थांबत नाही. आम्ही निर्णय घेतलेला आहे, आम्ही एकत्र आहोत महाविकास आघाडी म्हणून आणि आम्ही पुढे जाऊ. ही जागा आम्ही जिंकणार, 100% जिंकणार.
दरम्यान विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्याकडून अजूनही सांगलीच्या जागेसाठी प्रयत्न सुरू आहेत. दिल्लीत congress हायकमांडला भेटून विश्वजित कदम आणि विशाल पाटील आपली भूमिका मांडणार आहेत. येत्या काळात सांगलीच्या जागेचा हा तिढा सोडवण्यासाठी काय पावलं उचलली जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण भाजपला हरवण्याच्या उद्देशानं मैदानात उतरलेल्या महाविकास आघाडीसाठी अंतर्गत वाद धोक्याचा ठरू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.